हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. पहाट पहाटच्या आणि जास्त पण पहाट नाही, आज उलटा उशीर झालाय उठायला. रोज तरी पहाट 5 वाजत असते ना, आज तर बघा इकडून पार दिवस उगायचा हे झालंय, उजेड उजेड दिसायला लागलाय. पार 6:30 6:45 वाजत आल्यात. आणि बघा इकडं चांदण्या पण आता मोबाईलमध्ये नसन दिसत.
जू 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 बाळा जू बाळा जू बाळा.
ते बारका झोका
जेवायला या, जेवायला या कुठे ये जेवायला.
जेवायला या.
चला मास धरायला जाऊ.
चला चला चला.
हे काय इकडं सारं मासच आहेत पाणी इकडं. चला चल कुठे मास धरायला. का इकडं तळ आहे पलीकडं झाडा. चला आता दुपारची सुट्टी झाली, थोडं थोडं मासं धरून आणू संध्याकाळच्याला.
आता मालक ते झोपरी.
तर बघून येते मी मासं आहेत का. तर उरका जेवण आवरून घ्या. मासं नाहीत पण बिंडकुळ्या आहेत लय मोठ्या. चांगली कालाचूर चांगली कालाचूर अजून. अय गुड्डू, गुड्डूनी घातली आज फराक पुरींची कपडे. ए ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ. सर्वांना शुभ संध्याकाळ. आणि हो का अंधार पडत चाललाय आणि भरायला लावलाय, मी लावलंय त्यांना माझ्यावर भरायला आणि मी चालले आता. तर अंधार अंधार पडला हो का, अशी अडचण आहे सगळीकडे.
बघा कसं आहे तळ इकडच्या कडेला आणि इकडं सगळी आणि त्या तिकडं पार तिकडं ट्रॅक्टर लावलाय. डोकं दुखतंय, सर्दीने जाम झालं, खूप सर्दी आली, थंडी ताप. म्हणून ती म्हणलं मला मी वाहतो तुझ्यावरचं, तुझा घरी म्हणून. मागून येते वाटतं कोणतरी सोबत, त्यांच्या बरोबर जाते. कॅन्ड भरून आणायला लावले वाटतं त्याला, त्याच्यामुळे ते बारकं पाण्याचं कॅन्ड घेऊन येतो. अंधार पडत चाललाय पार का तेव्हा आताशा आलाय तिथनं ऊसाच्या साईडने निघला. तोपर्यंत चलते पुढं. का अशी इकडं पलीकडं तळ आहे, पलीकडं पाण्याचा तळ आहे आणि इकडं मोठ्या मोठ्या बाभळीत अशा. नंतर का तिकडं लावलाय पार अंदाज दिसतो, ही छप्पर दिसते बघा मध्ये पार तिथं. हो का इथं, हो का इथं भरते. एक टेलर हो का इकडं आणून भरून लावलाय हो का इथं. चाललंय आता मला गडगड पळत पळत सगळीजण, बारकी दोन ही एक झालं, दोघा तिघ. आता हो का अशी एक अशी अडचण आहे. आता काय वाटत नाही, दोन चार जण झालं आम्ही. आणि कॉप्या पण आमच्या जवळच आल्यात आता. हो का इकडं, आता इथं लाईट लागल्या तिथं. घरी अजून पाणी नाही प्यायला, पाणी आणावं लागेल विहिरीहून जाऊन. कपडे ही काढायचं सगळं काम तसंच असतंय. आता ह्या टायमाला येऊन बाकीचं काम उरकावं लागतंय. रोज एवढाच उशीर होतो यायला. हो का ही इकडं टोळी दुसरी. कपडे काढायचे तशीच.
मालक माने लोकांचा आहे. काय मालक?
तोच खारी, तोच खारी 150 है.
कशी आहे खारी?
खारी 40 हो गई सर.
हा?
40 का हो गया.
40 का हो गया? 40 का काय किलो?
पाव शेर.
मी
सर्वांना गुड मॉर्निंग. कशा आहात? छान आहात ना? मी पण मस्त मज्जेत आहे. आणि आता वाजलेत 9. आम्ही आलो फडात आणि इथं कुणाचं तरी छापार आहे रानात. छापराच्या सावलीला आम्ही इथं जेवायला बसलोत. आणि हा काय इकडं जेवण चालू आहे. बाजरीची भाकरी, टमाट्याची भाजी. मी आता जेवण केलंय. बाकीच्या बाया अजून आल्या नाहीत, घरीच आहेत ते. आता येत्यानं का इथं झाडून झुडून घेतलंय आम्ही आणि इथंच बसतो सावली. इथं चटई पण राहिली होती काल ह्यांचीच कुणाची तरी विसरून ती चटई हातरून बसलो. तो का तिकडं तिकडं ऊस तोडायचं काम चालू आहे. चांगली सावली इथं चपराची गार. तळ्याच्या कडेला ऊस तोडतो. तिकडं तळे पलीकड पाणी बिनी सगळे जवळच आहेत ना आमच्या कोप्या पण. बाकीची माणसं काय अजून आली नाही. तर हे म्हणलं मला जेवायचं, चल म्हणलं आपण जेवून घेऊ. अजून कोण जेवायला सुटलं नाही. म्हणलं कधीतरी जेवायचंच आहे, जेवून आता जायचंय बांधायला. बाया आल्या नाही अजून, कोणीच बांधलं नाही. पण गडी अजून तो वाटतं जेवायला पण सुटले नाहीत. म्हणलं चला आता जेवायला सुटायचं नाही, आपण बांधायचं होस्तवर बाकीची सुट्ट्यान जेवायला, मग आपण डायरेक्ट बांधूनच थांबायचं. सर्दी झाली, डोकं जाम झालंय नुसतं.